नमस्कार मित्रांनो, साधारण तीन वर्षांनी आमचा जुना ग्रुप परत एकदा ट्रेकिंगला चालला आहे आणि आमच्यासोबत फक्त एक मेंबर नवीन आहे, राहुल. आम्ही मुंबई भागामध्ये ट्रेकिंगसाठी जात आहोत. यामध्ये जे काही गड ट्रेक करणार आहोत आम्ही, अनेक गडांच्यावर आम्हाला जायचं आहे. चला तर मग बघू कोणकोणते गड आम्ही ट्रेक करणार आहोत.
दोन हजार एकवीस नंतर आज पहिल्यांदाच माझा जुना ग्रुप ट्रेकसाठी जात आहे. आम्ही पनवेलजवळील काही गडांच्यावरती ट्रेकिंगसाठी जात आहोत. यामध्ये राजमाची, राजमाचीचे जे दोन बालेकिल्ले आहेत, श्रीवर्धन आणि मनरंजन, तसेच त्याच्यानंतर ढाकचा किल्ला, कलावंतीन आणि प्रबळगड अशा काही गडांचे ट्रेकिंग आम्ही पूर्ण करणार आहोत.
आता आम्ही पोचलोय किनी टोल नाक्यावर. गाडीचा फास्टॅग रिचार्ज संपल्यामुळं अरुणदादा रिचार्ज करायला लागलेत. आम्ही टोल नाक्यावरती आहोत आत्ता. रिचार्ज केलेला आहे आम्ही आणि गाडी टोल नाका पास करून पुढे गेलेली आहे. तासवडे टोल नाक्यावरती चहा पिण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. इतने डावीकडे या, इतने खाली डावीकडे.
कुठले रस्ता दाखवायला काय समजेना.
In three hundred meters, turn right.
पहाटे चारच्या सुमारास आम्ही मुख्य रस्ता सोडून राजमाचीकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावरती पोहोचलो. पहाटेची वेळ असल्यामुळे अनेक जंगली जनावरे रस्त्यावरती दिसत होती.
आम्ही राजमाचीच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. सगळा रस्ता जवळजवळ चौदा किलोमीटरचा पूर्णपणे कच्चा रस्ता, त्यामुळे आमची गाडी सगळी लाल भडक झालेली आहे. आमच्या मागं जो दिसतोय तो आहे श्रीवर्धन आणि इकडच्या बाजूला जो झाडीत आहे तो आहे मनरंजन. अगोदर श्रीवर्धनची चढाई करायची आहे आणि तिथून इकडं मनरंजनकडं यायचं आहे. राजमाचीच्या पायथ्याला आहोत आम्ही आणि सकाळी थोडा थोडा चहा घेण्यासाठी तिथं आम्ही थांबलेलो आहोत. गडाची चढाई आम्ही सुरुवात केलेली आहे. गडाच्या सुरुवातीला
किल्ले राजमाची.
हा असा रस्ता तयार केलेला आहे.
पंधरा आहे.
इथून गडाची सुरुवात होत आहे.
गडाच्या चढाईला सुरुवात केल्यानंतरच पाच दहा मिनिटाच्या अंतरावरच डाव्या बाजूला एक गुहा दिसते. या गुहेमध्ये एकूण तीन खोल्या आपल्याला बघायला मिळतात. या सगळ्या खोल्यांच्या मध्ये पिण्यायोग्य पाणी आपल्याला मिळते. गुहा बघून परत पुढचा प्रवास आम्ही चालू केलेला आहे.
थोड्याच वेळात आपण मनरंजन आणि श्रीवर्धन या दोन्ही बालेकिल्ल्यांच्या मध्ये असणाऱ्या मोकळ्या जागेमध्ये येतो. या ठिकाणी आपल्याला भैरोबाचं मंदिर बघायला मिळतं. भैरोबाच्या मंदिराच्या बाहेर या दोन तोफा सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतात. मंदिराच्या समोरच खूप छानशी दीपमाळ सुद्धा आहे. तसेच अनेक शिल्प मूर्त्या इथं बघायला मिळतात. काही वीरगळी सुद्धा इथे ठेवलेले आहेत. दगडामध्ये कोरलेला हा घोडा सुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतो. मंदिरात दर्शन करून श्रीवर्धनकडे आम्ही चढाई सुरुवात केली.
श्रीवर्धनची चढाई आम्ही सुरुवात केलेली आहे.
श्रीवर्धनकडे जात असताना आपल्याला हा मनोरंजनचा दिसणारा अतिशय सुंदर असा बालेकिल्ला. काही वेळातच आपण श्रीवर्धनच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो. अतिशय सुंदर आणि प्रशस्त असं बांधकाम आपल्याला इथं बघायला मिळतं. प्रवेशद्वाराची जरी पडझड झालेली असली तरीसुद्धा अनेक अवशेष आज आपल्याला इथं बघायला मिळतात. पहारेकऱ्यांच्यासाठी असणाऱ्या देवड्या तसेच त्यावेळचं अतिशय सुंदर असं बांधकाम आपल्याला इथं बघायला मिळतं. प्रवेशद्वारातून थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला इथं पाण्याचं टाकंसुद्धा बघायला मिळतं.
यामध्ये आता पाणी नाही, पण त्यावेळी पाण्यासाठी केलेली अतिशय उत्तम अशी सोय आपल्याला बघायला मिळते. या एका टाक्यामध्ये पाणी आहे, पण आता थोडंसं ते खराब असल्यामुळं पिण्यासाठी योग्य असं नाही. पाण्याच्या टाक्यापासून थोडंसंच पुढं आल्यानंतर डाव्या बाजूला कड्यामध्ये खोदलेल्या काही खोल्या आपल्याला इथे दिसतात. याचा वापर धान्य साठवण्यासाठी केला जात होता. आपल्याला जर श्रीवर्धनवरती वस्ती करायची असेल तर ही जागा अतिशय योग्य आहे. आपल्याला इथं जेवणाची आणि पाण्याची सोय स्वतःच करावी लागेल. यातील एका धान्य कोठारामध्ये गेल्यानंतर अनेक कलाकारांनी केलेले काही पेंटिंग्स मला इथं बघायला मिळाले. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कृपया आपले जे ऐतिहासिक ठेवे आहेत ते जपण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. राजमाची किल्ल्याचा इतिहास जर बघितला तर या किल्ल्याची बांधणी ही सातवाहन राजांनी केली. सातवाहन, वाकाटक, कलचुरी, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव या अनेक सत्तांनी या गडावरती राज्य केलं. पुढं बहामनींच्या ऱ्हासाच्या वेळी निजामशहाने आपले वर्चस्व या गडावरती प्रस्थापित केलं. पुढे मोगलांनी आणि आदिलशहानी मिळून निजामशाही बुडवली आणि यानंतर राजमाचीवरती आदिलशाहींची सत्ता प्रस्थापित झाली. इसवी सन सोळाशे सत्तावन्नमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या राजवटीत सुद्धा हा गड स्वराज्यातच होता. औरंगजेबाला हा गड त्याही वेळी जिंकता आलेला नाही. गडावर असणारा हा अतिशय सुंदर आणि भक्कम बांधणीचा असा चिलखती बुरुज. आपल्याला चिलखती बांधकाम बघण्यासाठी या चिंचोळ्या वाटेतून सहजपणे खाली जाता येतं. जसजसं आपण खाली जाऊ तशी या कमानींची उंची ही कमी कमी होत जाते आणि शेवटी अतिशय कमी उंचीच्या दारातून आपल्याला चिलखती बांधकामावरती पोहोचता येतं. दारातून बाहेर आल्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूला आणखीन एक तटबंदी बांधलेली दिसते. या बुरुजाला संरक्षण देण्याच्या उद्देशानं ही आणखीन एक तटबंदी या ठिकाणी बांधलेली आहे.
चिलकती बुरुजाच्या काही अंतरावरच आपल्याला दगडामध्ये इथं एक तारीख कोरलेली दिसते. याच्यामध्ये एक्केचाळीस बी ओ एम चोवीस तीन अडतीस अशी ही तारीख आहे. हे नेमकं कशासाठी कोरलेलं आहे याची माहिती मला नाही. आपल्याला जर माहिती असेल तर कृपया कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
युट्यूबला चॅनल आहे की देतोय गडांची बऱ्यापैकी माहिती, गडांची बऱ्यापैकी माहिती देतोय मी.
चिलकती बुरुजापासून आता वरची चढाई आम्ही सुरुवात केलेली आहे. वर आल्यानंतर आपल्याला परत काही पाण्याची टाकी इथे दिसतात, तसेच इतर अवशेषसुद्धा आपल्याला बघायला मिळतात. या बाजूला आपल्याला बोरघाट दिसतो. बोरघाटातून जाणाऱ्या काही रेल्वेसुद्धा आपल्याला इथून दिसतात. राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर जून सतराशे चारमध्ये औरंगजेबाने हा गड जिंकून घेतला. त्यावेळी त्याने मोहम्मद हसनला किल्लेदार नेमून या गडावर तीनशे सैनिकांची शिबंदीसुद्धा ठेवली. पुढे एक वर्षाच्या आतच महाराणी ताराराणींच्या आज्ञेनं तेरा जून सतराशे पाच रोजी धावजी विसार आणि गुणाजी सावंत या दोघांनी राजमाची हा गड परत स्वराज्यामध्ये आणला. सतराशे तेरामध्ये या गडाचा ताबा दर्या सारंग कान्होजी आंग्रेंच्याकडे आला आणि शेवटी अठराशे अठरामध्ये इतर अनेक गडांच्या सोबतच हा गडसुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला. बालेकिल्ल्यावरती आपल्याला महादेव मंदिराचे अवशेष तसेच वाड्याचे अवशेषसुद्धा बघायला मिळतात.
आता आम्ही आहोत राजमाचीच्या श्रीवर्धन बालेकिल्ल्यावरती. हा समोर दिसणारा मनरंजन. इकडं आपल्याला इथे बोरघाट दिसतोय, आहे बोरघाट. हे जे धरण दिसतंय ते आहे शिरवट्याचं धरण.
श्रीवर्धन या बालेकिल्ल्यावर अनेक अवशेष आजही आपल्याला बघायला मिळतात. अनेक अवशेषांची पडझड जरी झालेली असली तरीसुद्धा याची जपणूक करणं हे आपलंच काम आहे. पुढच्या पिढीसाठी हा ऐतिहासिक वारसा जर आपल्याला दाखवायचा असेल तर त्याची काळजी आपणच घेणं गरजेचं आहे.
श्रीवर्धनची गडफेरी पूर्ण करून आम्ही आता मनरंजनकडे जायला निघालेलो आहे. आमच्या टीममधील जो नवीन मेंबर आहे राहुल कुंभार, एक दोन तीन, हा हा राहुल कुंभार, हा जास्त जरा असे बडबड करायला लागलाय. तिकडे आणि कशाला जायचं म्हणतोय. नाही म्हटलं आज आज गेल्या आज गेल्याशिवाय जायचंच नाही, आज गेल्याशिवाय जायचंच नाही घराकडे म्हटलं.
नाही आता जायचं, नाही आता जायचं, नाही आता जायचं.
चला आता आम्ही इकडं हा मनरंजनकडं आम्ही निघतोय.
तो राहिलेला बुरुज बघा चाललोय म्हणा.
श्रीवर्धन श्रीवर्धनची चढाई करून आम्ही आता परत भैरे भैरोबाच्या मंदिरापाशी आलेलो आहोत. थोडीशी पोटपूजा करण्यासाठी आम्ही इथं थांबलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्हाला हा मनरंजन याच्यावरती चढाई करायची आहे.